शैक्षणिक व्हिडिओमध्ये आपले स्वागत. सुधागड एज्युकेशन सोसायटीचे के.आ. बांठिया माध्यमिक विद्यालय व एन.एन. पालीवाला ज्युनियर कॉलेज, नवीन पनवेल सादर करीत आहे शैक्षणिक व्हिडिओ.
के.आ. बांठिया विद्यालयाची 100% निकालाची परंपरा कायम. सुये सोपालीचे के.आ. बांठिया विद्यालय, नवीन पनवेल. ssc परीक्षा मार्च 2024चा निकाल आजच जाहीर झाला. त्यात के.आ. बांठिया माध्यमिक विद्यालयाचा मराठी माध्यमाचा निकाल 100% लागला आहे व एसएस इंग्रजी माध्यमाचा निकालही 100% लागला आहे. प्राचार्य श्री बी.एस. माळी सर यांच्या कुशल नेतृत्वाची परंपरा राखली आहे. विद्यालयातून मराठी माध्यम प्रथम कुफेद हनुमंत जाधव 92.20%, द्वितीय कुमुग्ध संदीप गुंड 91.20%, द्वितीय कुतन्वी चंद्रकांत साळसकर 91.20% व तृतीय कुमयुरी हनुमंत गायकवाड 88.66%, तसेच इंग्रजी माध्यम प्रथम कुहिना खेतरुम कुमावत 90.20%, द्वितीय कुदेखिल किशोर पाटील, तृतीय रुची पराग अंकुशे. सुधागड एज्युकेशन संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष, सन्माननीय सचिव व सर्व संचालक मंडळाने विद्यालयाचे प्राचार्य, उपप्राचार्य, पर्यवेक्षक, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे अभिनंदन केले. तसेच सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे विद्यालयाचे पालक वर्गातून व सर्व स्तरातून अभिनंदन केले जात आहे.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad OV News channel, सदैव आपल्यासोबत. Raigad OV News channel नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.